घ्यायला लावला यांनी आणि
Ganpati Bappa.
It's hard to breathe, but that's alright. Hush.
स्वागत आहे युट्यूब चॅनलमध्ये Hitesh Mhatre व्लॉग्समध्ये. तर मग किती दिवस मी व्लॉग बनवले नाही, आज तो दिवस आला आहे सहा सप्टेंबर. आपण गणपती बाप्पाला घरी आणणार आहे आज आणि उद्या आपले गणपती बाप्पा घरी बसणार आहेत. सो आता आज टाईम दुपारचे एक वाजलेत. यावेळी लेट निघलोय, लेट निघणार आहे म्हणजे. सो आता निघणार आहे थोड्या वेळाने आणि जायचं आहे आपल्याला हमरापूरला गणपती बाप्पा आणायला कोणाला समजा. मग त्याच्यानंतर तिकडनं आल्यावर डेलीप्रमाणे आपला घरातला गणपती आणायला जायचं आहे आपल्या कारखान्यात. यावेळी कारखान्याचा पण ब्लॉग बनवला नाही, पण एक व्हिडिओ टाकली, ती नसेल बघितली ते बघा. आणि लगेचच आपल्या देवींचे पण बुकिंग चालू होणार आहेत. काम चालू झाले, देवे आणलेले आहेत आणि काम चालू झालेलं आहे, ते पण बुकिंग करून घ्या. आणि सो लेफ्ट चला डायरेक्ट खालती जाऊन भेटतो. आता मी नाही चाललो अमरापूरला, पण पप्पा आणि दादा चालला आहे. सो पप्पाला दादाला सांगितलं आहे व्हिडिओ काढ आणि आपण थांबू जरा. आता आपण जाऊया गणपती दुकानात, कसं काय झालं बघू विषय. सो let's go. पप्पा पाठबीट घेतला हातात, आता नंतर तिकडे व्हिडिओ पप्पा नंतर दादा काढेल. सो आपण आता जाऊ गणपती दुकानात. सो let's भेटू तिकडे दुकानात. काम चालू असतात तोरण बघू शकता नवरी. तर आता आमचा विषय काय झाला, आम्ही गेलो कल्याणला, मी आणि अंकित. आणि आता हर्षा पोचलेत गणपती घ्यायला. सो बघू कसा काय विषय. आणि आम्ही एवढं सुसाट आलोय ना, बेकार सुसाट आलोय. तो चलो आता डायरेक्ट गणपती जाऊन दुकानात भेटतो. मोरया. हा ले ना तू.
मोरया.
बहुत तेवढाच आहे.
तुम्ही कोणला व्हिडिओ लावायला दिले?
कुठे गेला तो अभिषेक? कुठे गेला? गणपती बाप्पा जेवलो नाही ना.
मोरया.
मला कसं दिसतं? गेट उघड, गेट उघड.
असं धोका आहे की.
अरे इधर वीडियो निकालने को बोला है तेरे को.
अरे ऊपर तो फुल का
थांबा.
इसमें निकालो क्या दादा? लाइट चालू है.
हाँ तो निकालना, उसमें वीडियो निकालने के लिए तेरे को बोला है. मोरया मोरया हैं?
मला सांग तो. गणपती बाप्पा
मोरया.
हा? वरती येऊ दे ना. नाना पकड त्याला आता.
पुढे राहा आता थोडा, कट टू कट राहिलेस.
अहो गेट उघडा ना, गेट का असं उघडलाय? मग
उचल घे, उचल चल.
नाना
हा? तिकडे पकड ना, तिकडे पकड ना.
तिकडे जा तुम्ही.
ए, तिकडे पकड.
तू पकडले
असं पकड, असं पकड. हो, मी पकडले.
बघा.
एक मिनिट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आहे ते पेटवलं नाही.
चल, तू पुढे चल पहिला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. बाबा
घ्यायला लावला यांनी. आणि बाप्पाचा.
काल मोबाईल घेतला ना?
हो, ब्लॉग.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हाय.
का आले तुम्ही तर?
आम्ही मेहनत करून आलोय, खूप मेहनत केली गाईज.
कसली?
आम्ही काहीतरी केलंय, बघा तुम्ही जाऊन.
बाप्पा आहे, बाप्पा आहे आतमध्ये. बाप्पा नाही, बाप्पा इथे बाप्पा आहे. चलो.
बाप्पा तसंच बाहेर या तुम्ही. गणपती तसंच बाहेर या.
चप्पल बेकार चप्पल चांगला तिथे. ए धुवा धुवाला मार.
अरे what
ए बस साईड हो, फटाके नाही येणार.
सॉरी.
अरे ते
जय.
अरे तो का भेटत नाही?
हे जा रॉकेट घेऊन ये.
थांबा थांबा भेटेल.
पाऊस आलाय.
ये उसको ऊपर ले लेना.
ए घे लवकर बिल्डिंग मध्ये जा लवकर.
या या या.
मोरया मोरया जय
ए इथे तो उचल ना, साईड कर.
जय मोरया मोरया जय
जाऊ दे ना असंच असंच जाऊ दे. का इथेच ना मी घेऊ.
जय
चल इथेच घेऊ आपण.
मोरया
चल घेतलं.
मोरया जय जय मोरया मोरया जय मोरया मोरया जय.
ए फोन पकड ना. तो काय गणपती निघणार.
फोटो काढू का तुमचा? पुढे लाईटीवर.
लाईटवर चल रे पुढे पुढे चल. बस बस.
लाईट नाही तुमच्या दोघांनी. इथे नाही, इथे काढायचे.
गणपती ये होईल.
बघ ना इथेच बघ.
पाय धुवायला लागते ना. मागे थांबा तुझे तुझ्या.
मीच बोलवला.
पेटला कसा नाही तो?
दीदी रोखू आपण आता, रोखू हा दीदी.
कारण पाणी पाऊस
थोडंसं मागे. रोखू आपण.
बोलू.
गणपती बाप्पा
मोरया जय
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की जय! त्या बघ दोघी
ए, तुला मोबाईल का दिलाय? व्हिडिओ काढ ना उभ्या.
लावणे पकड मान.
सिनेमॅटिक काढत पण दिसून दिसून बस.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की जय!
जय.
गणपती बाप्पा मोरया!
मोरया.
मंगल मूर्ती मोरया!
अरे काढ ना तिकडून बिकडून.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की जय!
जय.
गणपती बाप्पा! बघ माझ्या पार्टनर तू. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की जय!
जय. ए, एंट्री वरून कशी घे माहिती का? दरवाजाच्या इकडून.
ए, चालू कर, बंद कर, बंद कर.
कलोनी दरवाजाच्या इकडून.
मोरया.
ए, वरती
लावण्या व्हिडिओ काढ.
हम्म. अरे वरती घे ना, अरे वरती.
अरे यार.
बस.
गणपती बाप्पा!
मोरया.
मंगल मूर्ती!
मोरया.
गणपती बाप्पा!
बाबा मी येईन ना आधी.
वीर बाबा की गणपती बाप्पा! मंगल मूर्ती!
मोरया.
उंदीर मामा की गणपती बाप्पा!
जय.
मंगल मूर्ती! उंदीर मामा की जय!
घरी आलेले आहेत ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा गे. काय काय बोलता?
काय नाही, बाय. गणपतीला येऊ दे आमच्या घरी.
हा कवरी नाटका झालं, कवरी लांबशा फोटो करता बघा, कवरी लांबशा फोटो करता. गणपती कुठं इथं न यांची कामा इकडं लावले, लांबशा चालल्या. आवाज आले का मला माहित नाही. न ह्यो इकडे एक स्नॅप काहीतरी वेगळाच चालू आहे, यांचा काहीतरी विषय वेगळाच चालू आहे. घरी जाऊन आलो, मोबाईल चार्जिंग लावून आलो. इथे आमचे फोटोग्राफर्स बघा, इथं मगातपासून बसली इथं अशीच. न नानी पण चालूच आहे. चेंडर मेंढर
अरे तू व्हिडिओ दे ना लवकर.
मी देव का तू देणारस मला?
मला दे पटकन पाठवतो.
कुठला व्हिडिओ?
मोबाईल दे इथे.
मला पण दे व्हिडिओ मकारीच्या. सलोनी म्हात्रे जेवल्या का?
आज एक मस्त.
आपल्या गणपती बाप्पा दोन्ही बाप्पांचे आगमन झालेले आहेत, मस्त आणलेले आहेत गणपती बाप्पा. आणि इथे लावण्य बघू शकतो अशी जेवायला बसले. आणि आता मी जातो कारखान्यात, थोडे कारखान्यातले पण म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ घेतो. आणि उद्यापासून आपले लगातार व्लॉग्स येणार आहेत, तर नक्की बघा. ह्याच्या व्लॉग नंतर आपली मकारचा मकार कशी रेडी केली आम्ही, तो पण अख्खा संपूर्ण व्लॉग येणार आहे, तो पण नक्की जाऊन बघा. सो असाच मला सपोर्ट द्या आणि लवकरच पाचशे सबस्क्रायबर पण आपले होणार आहेत. सो आता डायरेक्ट गणपती दुकानात जाऊन भेटतो, पहिला जेवतो आणि जातो गणपती दुकानात. Bye bye. तर त्या दिवशी मी ब्लॉग जे ब्लॉगच्या एंडिंगला बघत मी चाललेलो गणपतीच्या दुकानात. गणपती दुकानात जात होतो तेव्हा मला हर्षचा फोन आला, म्हणजे चालत होतो, हर्षचा फोन आला. आणि मी आता माझ्याकडे दोन दोन फोन होते ना, तर मला तेवढं लक्षात नाही राहिलं का दोन दोन फोन आहेत माझ्याकडे. हा फोन माझ्या खिशात होता नवीनवाला, आणि जुन्यावाला मी फोनवर बोलत होतो, फोनवर बोलत होतो. तर ते आपली ती मुलांची सवय असते, फोनवर ठेवून झालं आपण ते सीटवर जसं जसं गाडी चालवताना आपण मोबाईल ठेवतो तसा, तर तसं झाला, तेवढं लक्षात नाही राहिलं. म्हणजे मी म्हणजे माझ्याकडे कॅमेऱ्याची बॅग पण होती, तर कॅमेऱ्याची बॅग अशी म्हणजे टांगलेली होती. डायरेक्ट असं उठलो आणि डायरेक्ट आतमध्ये गेलो. आणि तेव्हा गर्दी पण होती गणपतीच्या दुकानात, जाम गणपती घ्यायला आले होते तेव्हा. तर मला तेवढं लक्षात पण नाही राहिला, ते गर्दी गर्दीमध्ये बरं लवकर लवकर आतमध्ये जाऊ, मग लक्षात पण नाही राहिला. आतमध्ये गेलो, बॅग ठेवली आणि बरं फोन कुठे गेला, माझा फोन चोरीला गेला, फोन म्हणजे स्विच ऑफ झाला. आणि मेन म्हणजे आपल्याला मला ॲपल I डीचा पासवर्ड नव्हता माहीत, म्हणून मला फोन भेटला नाही, मला जर भेटला असता. आणि त्याच्यानंतर जरा व्लॉग बिग बनवला नाही, जरा टेन्शन झाला, कारण की आपलं म्हणजे टेन्शन तसं नव्हतं, म्हणजे फोन हरवला ते मेन कसं म्हणजे आपलं जेवढा त्याच्यात डाटा होता, आपल्या यूट्यूबचा एवढा डाटा बिटा होता, म्हणून जरा टेन्शन आलं होता. मग काल म्हणजे विसर्जनाचे I think so थोडे व्हिडिओ तर असतीलच, विसर्जनाचा व्लॉग असेल नेमकी तो व्लॉग विसर्जनाचा आणि पहिल्या दिवसाचा व्लॉग एक कंबाईन येईल, कारण की थोडा थोडाच बनवला आहे, थोडं थोडं म्हणजे असं सांगत होते बनव बनव म्हणून बनवला आहे, की मला जे हे झालं होता. आता मला सगळे म्हणजे मी नंबर तो बंद करून इकडे नवीन नंबर टाकले, तोच नंबर इकडे टाकला, म्हणून तर सगळे माझ्या अकाउंट बिकाउंट आलेले आहेत, म्हणून मी आता व्लॉग बनवायला चालू केले आहेत. आणि आपले व्लॉग येणार आहेत, पण आपल्या गणपतीचा पहिल्या दिवसात आणि विसर्जनाचे दोन्ही व्लॉग एकत्र म्हणजे कंबाईनच असतील, तर बघून घ्या. तो उद्या उद्या ते व्लॉग येतील. सो उद्या नाही तर आज, आता मी I think so यो व्लॉग आता अपलोड म्हणजे आता किती वाजलेत, आता सहा वाजले, तो सात वाजेपर्यंत हा व्लॉग अपलोड होईल. तो I think so रात्रीपर्यंत तो व्लॉग अपलोड होईल असेल, झाला असेल, कारण की लगेच आपण आता डेली व्लॉगिंग चा चालू करणार आहे. सो let's भेटूया लवकरच. Bye bye. हात दुखायला लागला, मोबाईल वजन आहे, सवय छोट्या मोबाईलची सवय होती. सो let's भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.
मखारीची व्हिडिओ I think so आली तर आली, कारण की जेवढे थोडे थोडे म्हणजे थोडे म्हणजे एक प्रकारे माझ्याकडे स्टार्टअप माझ्याकडे होते आणि बाकीचे बघायला गेलं तर हर्षच्या मोबाईलमध्ये आहेत. हर्षच्या मोबाईलमधून घेऊन आपण मखारीचा पण व्लॉग टाकू आणि कोशिश करूया आपण टाकायची. आपल्याला क्लिप्स भेटले तर आपण कोशिश करू टाकायचे. आणि तुम्ही पण मला असंच साथ द्या. पाचशे सबस्क्रायबर लवकर करा, पाचशे काय हजार पण लवकर करा. आणि आता असे आपले चारशे एकोणीस सबस्क्रायबर झालेत, लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्लॉगमध्ये. So tune, bye bye. आणि यावेळी डेली व्लॉगिंग नक्की करूया, म्हणजे नक्की करूया. नवीन मोबाईल आहे, यावेळी काहीच प्रॉब्लेम होणार नाही. So let's go.